मरीआई चौक येथील मंडई आणि कोर्टाच्या कंपाऊंडलगत झेरॉक्स टायपिंग सेंटरसमोरील रस्त्यावर रहदारीस अडथळा ठरणारे अतिक्रमण महापालिकेने हटवले. महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या पथकाने नामफलक, इतर साहित्य, चारचाकी हातगाड्या जप्त केल्या. दुकानांसमोरील अतिक्रमित पायऱ्या, कट्टे जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त केले. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या पथकाने ही कारवाई केली. सोलापूर शहरातील मोठी वर्दळ असलेल्या कोर्ट कंपाऊंड लगतच्या परिसरातील अतिक्रमण हटाव मोहीम महापालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंधक विभागाने राबवली. कोर्ट कंपाऊंड लगत असलेल्या झेरॉक्स टायपिंग व सेंटर तसेच इतर दुकानांसमोरील रस्त्यावर अडथळा ठरणारे अतिक्रमण काढण्यात आले. पोलीस बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली. दुकानांसमोर अनधिकृतरित्या बांधण्यात आलेले कट्टे, फरशा जेसीबीच्या साहाय्याने उद्ध्वस्त करण्यात आल्या. दुकानांसमोर रस्त्यावर ठेवण्यात आलेले एक गॅस कटर सिलेंडर, सुमारे बारा नामफलक व इतर साहित्य जप्त करण्यात आले. या कारवाईवेळी सुरुवातीला खोकेधारकांनी विरोध केला, मात्र विरोधाला न जुमानता पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर कारवाई चालू ठेवण्यात आली. यावेळी कारवाई बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्यानंतर अतिक्रमण प्रतिबंधक पथकाने मरीआई चौक येथील भाजी मंडळी येथे कारवाई केली. येथे रस्त्यावरील दोन चार चाकी गाड्या, हातगाड्या जप्त करण्यात आल्या. सोलापूर महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या वतीने शहरात रस्त्यावर रहदारीस अडथळा ठरणारे अनधिकृतपणे थाटण्यात आलेले अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवण्यात येणार आहे. नागरिकांनी नियमानुसार असलेल्या जागेतच व्यवसाय थाटावा, अतिक्रमण करू नये. अतिक्रमण आढळून आल्यास महापालिका प्रशासनाकडून कारवाई करण्यात येईल. प्रसंगी फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल, असे आवाहन अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी केले आहे.